नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. सर्वांसाठी शेतीचे धोरण घोषित करून शेतीची अतिक्रमणे नियमानुकूल करणे करिता शासन निर्णय घ्यावा, या मागणीकरिता बिगर 7/12 शेतकरी संघटनेचा एक शिष्टमंडळ पैंथर नेते भाई जगदीश इंगळे यांच्या नेतृत्वात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भेटून मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागण्याची त्वरित दखल न घेतल्यास संघटनेच्या वतीने 10 ऑक्टोंबर रोजी जंतर मंतर मैदान दिल्ली येथे राज्यस्तरीय बिगर 7/12 शेतकऱ्यांचा सत्याग्रह आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी भाई जगदीश इंगळे दिला.
वातावरण तयार होते. एक तिथं पत्रकार परिषदेचं आयोजन करू. पुन्हा आता आम्हाला सकारात्मक वातावरण तयार करू. त्याच्यामुळं आता इकडे तिकडे गेले पण ते कॉन्फरन्स आणि मध्यंतरी निवेदन दिलं होतं आपल्याकडे, तर हे यांच्यावरती जोपर्यंत आता धोरणात्मक निर्णय होणार नाही तोपर्यंत ते काही हे नाही आहे. त्याच्यासाठी जे सर्वांसाठी शेतीचं म्हणजे यापूर्वी काय झालं होतं, देवाभाऊ मुख्यमंत्री असताना सर्वांसाठी घरे 2012 शेतकरी संघटनेच्या वतीने कित्येक वर्षापासून सतत राज्य सरकारपासून तर केंद्र सरकारपर्यंत सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून ज्या काही शेतीच्या अतिक्रमण जमिनी आहेत अशा जमिनी नियमानुकूल करण्यासाठी धोरणात्मक शासन निर्णय निर्गमित करावा अशी मागणी घेऊन संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आम्ही प्रत्येक महाराष्ट्रातील खासदार आमदार यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे. यापूर्वी केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या कार्यालयाकडे सुद्धा आम्ही निवेदनातून मागणी केली होती, परंतु त्यांच्या कार्यालयाकडून थोडीशी आमच्या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यामुळं आज आमच्या संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर सुखदेव कांबळे आणि सर्व आमच्या संघटनेचे शिष्टमंडळ या लोकांनी प्रत्यक्ष आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांची भेट घेऊन सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करा आणि शेतीची जी अतिक्रमणं आहेत ते अतिक्रमणं नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा अशा मागणीचे निवेदन आज प्रत्यक्ष भेटून आम्ही सन्माननीय नितीन गडकरी साहेबांकडे सादर केलेलं आहे. यापूर्वी महाराष्ट्रात अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क मान्य करणे अधिनियम 2006, नियम 2008, सुधारित नियम 2012 अन्वये आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये वन विभागाकडून मालकी हक्काचे प्रमाणपत्र वितरित केले आणि त्यांच्या ताब्यात असलेले जे क्षेत्रफळ आहे त्या क्षेत्रफळाचे प्रमाणपत्र त्यांनी वन हक्क कायद्यानुसार वितरित केले, परंतु शासनाच्या कोणत्याच योजनेचा फायदा आमच्या आदिवासी वन जमीन धारकांना मिळत नाही. म्हणून सुधारित अधिनियम घोषित करून गडचिरोली जिल्हा, भंडारा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा ज्या आदिवासी भाग आहे, पेसा कायदा ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्यातील लोकांच्या ताब्यात असलेल्या ज्या जमिनी आहेत, ज्यांना मालकी हक्काचे प्रमाणपत्र मिळालेले आहेत, अशा मालकी हक्काच्या प्रमाणपत्राप्रमाणे त्यांची 7/12 अभिलेखात नोंद झाली पाहिजे. ही सुद्धा मागणी घेऊन आम्ही सन्माननीय मंत्री महोदय नितीन गडकरी यांच्याकडे लेखी स्वरूपात आता आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. वन जमीनधारक आणि जे वन विभागाचे कर्मचारी आहेत, कायद्यामध्ये विविध सुधारणा केल्यामुळं त्या जमिनीवर कब्जा करण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. म्हणून ज्या लोकांचे दावे अपात्र झाले, ज्या लोकांना प्रमाणपत्र मिळाले नाही, ज्या लोकांच्या दाव्यावर अंतिम निर्णय लागलेला नाही, अशा जमिनीवर जोपर्यंत वन हक्क कायद्याचा अंतिम निर्णय लागणार नाही तोपर्यंत त्यांच्या जमिनी सुद्धा वन विभागाकडून निष्कासित करण्यात नाही आल्या पाहिजेत, अशी सुद्धा भूमिका आता संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आम्ही घेतलेली आहे.
अनेक वर्षापासून तुम्ही
असं आहे, यापूर्वी महाराष्ट्रामध्ये आता सरकार येईल, सरकार जाईल, सरकार येत राहील, सरकार जात राहील, परंतु संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार जो संघटनेचा आमचा मूळ अजेंडा आहे, भूमिहीनांना जमिनी आणि बेघर लोकांना घरं, तर यापूर्वी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय लोकशाहीचं आघाडीचं सरकार असताना अशाच पद्धतीचं निवेदन आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केलं होतं. त्यांनी या निवेदनाची दखल घेऊन सर्वांसाठी घरे 2022चं धोरण घोषित केलं आणि ग्रामीण भागामध्ये जे लोक निवासी अतिक्रमण करून राहतात असे अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी त्यांनी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित केला. मग त्याच धर्तीवर आता विद्यमान महाराष्ट्र सरकार आहे, या सरकारने, कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे, जसं घराचा प्रश्न मिटवण्यासाठी सरकारने पुढाकार घेतला तसा शेतीचा सुद्धा प्रश्न मिटवला पाहिजे. म्हणून सतत आमचा पाठपुरावा निवेदनाच्या माध्यमातून सुरू आहे. आता यावर्षी doctor Rekha madam, doctor Sukhdevrao Kamble यांच्या नेतृत्वात सगळ्या महाराष्ट्रातील आमदार, महाराष्ट्रातील खासदार, विधान परिषदेचे नेते आणि सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांच्यामार्फत सुद्धा आम्ही निवेदनं पाठवलेले आहेत. परंतु आज जी आम्हाला अपेक्षा होती माननीय नितीन गडकरी साहेबांकडून, तर नितीन गडकरी साहेबांना सुद्धा ते आज निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. याच्यावरती आता काय निर्णय होते, साहेब कशा पद्धतीची दखल घेतात याचा विचार विनिमय करू. जर साहेबांनी सुद्धा दखल घेतली नाही तर मग निश्चित स्वरूपात आम्हाला दिल्लीला जाऊन आंदोलन करावं लागेल.
मध्ये आमचा जो तालुका असतो, आमचे भामरागड, कोरची आणि 5 तालुकामध्ये आमचे जे तालुका आहेत त्या ठिकाणी आमचे जे विकास काम आहेत किंवा रस्ते जे आहेत हे सुद्धा या ठिकाणी झालेले नाहीत आजपर्यंत.
2 मिनिटं भाऊ.
आणि ठिकाणी आम्हाला आमचे मूळ जो प्रश्न आहे, आपण संघटनेच्या माध्यमाने जो आम्ही या ठिकाणी निवेदन माननीय नितीनजी गडकरी साहेबांना आम्ही निवेदन दिलं. या ठिकाणी आमचं जे होते मुख्य वनपट्टा जो आहे अतिक्रमणधारक आहे त्यांच्यावर आपले जे वर्ग 1 किंवा वर्ग 2 या पद्धतीने आमच्या या जमिनीच्या बाबतीत अडचण आहेत आणि आजपर्यंत आम्ही या संघटनेच्या माध्यमाने जगदीश भाऊ इंगळे यांच्या माध्यमाने आज आम्ही येथपर्यंत आम्ही पोहोचलो. बरेच आमच्या गडचिरोली जिल्ह्याचे प्रश्न आहेत, आमच्याकडे सर्व लोक आहेत, आमदार खासदार असून सुद्धा आजपर्यंत या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला या 7/12वर वर्ग 1 झाली पाहिजे आणि आमचे जे बेघर घर आहेत ते सर्वांना आम्हाला भेटलं पाहिजे आणि वनहक्क जे समिती असतात.